नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्विंग ट्रेड मराठीमध्ये आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळ्या प्रकारचं लर्निंग घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये आपण एका सेक्टरमधल्या एका स्टॉकचा अनालिसिस करणार आहोत, ज्यामध्ये त्याच्यामध्ये टेक्निकल अनालिसिस असेल, फंडामेंटल अनालिसिस असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज त्या स्टॉकमध्ये जो काही Crash आला, सडन Crash जो आला एका दिवसामध्ये, त्या क्रॅशबद्दल आपण इम्पॅक्ट जाणून घेणार आहोत, त्याच्या मागचे जे काही रिझन्स आहेत ते रिझन जाणून घेणार आहोत आणि त्यावरून आपण सगळ्यात शेवटी एक कन्क्लुजन काढणार आहोत, जेणेकरून आपल्यासारखे जे स्विंग ट्रेडर्स असतात त्यांनी काय केलं पाहिजे अशा कंडिशनमध्ये. म्हणजे दोन्ही केसमध्ये ज्या स्विंग ट्रेडर्सकडे हे स्टॉक असतील त्यांनी काय करायला हवं, किंवा जे स्विंग ट्रेडर्स या सेक्टरला ट्रॅक करत असतील किंवा स्टडी करत असतील किंवा या स्टॉकला स्टडी करत असतील तर त्यांनी काय करायला हवं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, अनालिसिस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओला, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या टायटलच्या थंबनेलवरून किंवा टायटल सॉरी व्हिडिओच्या टायटलवरून किंवा व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण कोणत्या सेक्टरबद्दल किंवा कोणत्या स्टॉकबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. यामध्ये जो काही आजच्या दिवसामध्ये म्हणजेच तीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी साऊथ इंडियन बँकमध्ये जो काही जवळपास अठरा ते एकोणावीस टक्क्यांचा जो काही एका दिवसामध्ये Crash आला, तर त्या Crash मागे काय रिझन्स आहेत, ते इम्पॅक्ट लॉंग टर्मसाठी आहेत की शॉर्ट टर्मसाठी आहेत, आहेत तर मग ते काय काय इम्पॅक्ट आहेत आणि आपण अनालिसिस करून त्यावरती काय डिसिजन्स घेऊ शकतो, काय स्टडी करू शकतो, हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग आपण जाऊया आपल्या South Indian Bank या चार्टवरती आणि आजच्या दिवसामध्ये काय घडलं हे आपण बघूया. म्हणजे चार्ट आपल्याला काय सांगतो प्रथमतः ते बघू आणि त्याच्यानंतर मग ते न्यूज वगैरे आपण त्याच्यामध्ये बघूया. आता जर चार्ट आपण ओपन केला, आजच्या दिवसामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे पूर्णपणे गॅप डाऊन ओपन झाल्याचं इथं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच तीस जानेवारीला हा जो काही स्टॉक होता हा स्टॉक गॅप डाऊन किती ओपन झाला, जर आपण इथे मेजर करण्याचा प्रयत्न केला तर इथे हा गॅप डाऊन ओपन झाला जवळपास तेरा पॉईंट ऐंशी टक्क्यांनी हा गॅप डाऊन होल्या झाल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. त्याच्यानंतर तो जेव्हा मार्केट क्लोज झालं तीन वाजून तीस मिनिटांनी तोपर्यंत तो रिकवर होऊन किती पर्सेंटपर्यंत निगेटिव्ह होता, पंधरा पर्सेंटपर्यंत, आणि मॅक्सिमम त्याच्यामध्ये किती फॉल आला कालच्या दिवसापासून, तर तो म्हणजे जवळपास अठरा ते एकोणावीस टक्क्यांचा हा फॉल आल्याचा आपल्याला इथं दिसून येतं. ठीक आहे, तर मग या मागचं आता अठरा ते एकोणावीस टक्क्यांचा फॉल हा एका दिवसामध्ये येणं हे खूप ह्यूज करेक्शन किंवा ह्यूज फॉल हा मानला जातो. यामध्ये एक सडन न्यूज असेल किंवा याचे रिझल्ट्स असतील याच्याशिवाय एवढा मोठा फॉल येणं शक्य नसतं. तर मग ही न्यूज काय आहे किंवा याचं रिझन काय आहे ते आता आपण बघूया. तर मी सिम्पली गुगलवरती सर्च केलं आणि त्याच्यामधली जी काही एक न्यूज वेबसाईट होती त्याच्यावरती मी ओपन केलेलं आहे. त्यामध्ये बघूया, South Indian Bank share tumble nearly fifteen percent, here is why. आता यांनी मिड रिपोर्ट दिलेला असेल, म्हणजे मार्केट जेव्हा क्लोज झालं, इथे बघा अपडेटेड जानेवारी तीस तीन वाजून सदतीस मिनिटांनी, म्हणजे मार्केट जेव्हा क्लोज झालं त्यावेळेचा हा पर्सेंटेज दिला आहे. बट टोटल जेव्हा फॉल आला होता तो टोटल अठरा ते एकोणावीस टक्क्यांचा हा फॉल आलेला होता. त्याच्यानंतर तो चार पाच टक्क्यांनी रिकवर होऊन पंधरा टक्के फॉलवरती बंद झाल्याचं आपल्याला दिसून येतं. तर त्याचे रिझन्स बघूया. तर याच्यामध्ये यांनी सुरुवातीला त्यांचं जे काही रिझल्ट होता, क्वार्टरली रिझल्ट, त्याबद्दल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये खाली बघूया, shares of South Indian Bank fell sharply on Friday, declining fourteen point nine one percent to thirty R S thirty seven point six seven level. The sell-off followed the bank's announcement that its managing director and C E O P R Shesh- Seshadri will not seek reappointment after the completion of his current term. म्हणजे त्यांनी काय दिलंय की त्यांची जी काही एक मीटिंग झाली होती एकोणतीस जानेवारीला, त्याच्यामध्ये त्यांनी असं एक मंजूर केलंय, ठराव मंजूर केलाय किंवा एक डिसिजन घेतलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये त्यांचे करंट मॅनेजिंग डायरेक्टर आणि सीईओ ओके जे काही आहेत पी आर शेषाद्री यांनी त्यांचं जे काही टर्म आहे ते आता करंट टर्म जिथे समाप्त होणार आहे, करंट टर्म जिथे संपणार आहे म्हणजे येत्या आठ नऊ महिन्यात, तिथपर्यंतच ते कंटिन्यू करणार आहेत. त्याच्यानंतर ते रिअपॉइंटमेंट कन्सिडर करणार नाहीयेत. ओके, त्यांनी त्यांचं डिसिजन बँकेला कळवलंय की मी माझं टर्म टेन्युअर आत्ताचं जे आहे तिथपर्यंतच कंप्लीट करेल, त्याच्यानंतर मी रिअपॉइंटमेंट घेण्यासाठी आत्ता तयार नाहीये की कारण माझ्यामध्ये काहीतरी पर्सनल इंटरेस्टमुळे किंवा बाकीचे जे काही रिझन्स त्यांनी दिलेले असतील त्याच्यामुळे त्यांनी हे जे काही रिअपॉइंटमेंट आहे ते त्यांनी म्हणजे नाकारलंय असं आपण म्हणू शकतो. आता याच्यामध्ये ही जी काही न्यूज होती, आता या न्यूजचं रिॲक्शन म्हणून हा जो काही स्टॉक होता हा अठरा ते एकोणावीस टक्क्यांनी खाली आल्याचं आपल्याला दिसून येतं. आता तुम्ही म्हणणार सीईओ किंवा एम डी यांचं चेंज होणं किंवा त्यांनी सांगणं की मी पुढे कंटिन्यू करणार नाही, तर याच्या मागे एवढा मोठा फॉल येणं काय, याला काहीतरी लिंक असू शकते. तर त्याच गोष्टी आपण आज बघणार आहोत की याच्या मागे म्हणजे नॉर्मल सिच्युएशन काय असतात आणि वर्स्ट केस सिच्युएशन काय असू शकतात. तर आपण एक वर्स्ट केस सिच्युएशन सुद्धा कम्पेअर करून बघू आणि त्या केसमध्ये काय झालं होतं त्या हिशोबाने या स्टॉकमध्ये सुद्धा काय वर्स्ट केस सिनेरिओ होऊ शकतो हे आपण कम्पेअर करण्याचा ट्राय करणार आहोत. ओके, तर त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलंय की in a regulatory filing the Thrissur based lender said, this is to inform that board of director of the bank in their meeting held today, जे आत्ता मी जे सांगितलं एकोणतीस जानेवारीला, managing director offer himself for not to offer himself for reappointment. Okay, त्यांनी विड्रॉ केलंय as he decided to pursue activity of his personal interest. त्यांच्या पर्सनल इंटरेस्टसाठी त्यांनी ते विड्रॉ केलेलं आहे. He will continue in the office of the managing director and C E O till completion of his current term. Okay, that is September thirty दोन हजार टू थाउजंड ट्वेंटी सिक्स. म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत ते जे काही टेन्युअर आहे ते पूर्ण कंप्लीट करणार आहेत, त्याच्यानंतरच ते पुढे एक्झिट घेणार आहेत. मग पण त्यांना ते अगोदर इन्फॉर्म करणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे त्यांनी ते आता इन्फॉर्म केलेलं आहे बँकेला की मी रिअपॉइंटमेंट कन्सिडर करत नाहीये, त्याच्याकडून विड्रॉ करतोय. ओके, त्याच्यामुळे त्यांनी पुढे जी काही प्रोसेस असते ती प्रोसेस सुद्धा स्टार्ट केलेली आहे. The bank added that board has initiate the process to identify his successor. म्हणजे जे काही सात आठ महिने बाकी आहेत त्या पिरियडमध्ये ते सक्सेसर जो असेल ते फाइंड आउट करतील, त्यांना अपॉइंट करतील आणि यांच्या जो काही टेन्युअर असेल तोपर्यंत त्यांचा जो काही ऑप्शन असेल ते फाइंड आउट करतील. ओके, आता ही झाली न्यूज, त्याचं जे काही एक्सप्लेनेशन असेल ते आणि कोणत्या न्यूजमुळे किंवा कोणत्या रिझनमुळे हा स्टॉक पडला याचा आपण इथे बघितलंय. आता याच्यामध्ये नॉर्मल सिनेरिओज काय असतात की जेव्हा जेव्हा म्हणजे बऱ्यापैकी बँकांचे जे काही सीईओ किंवा एम डी जे असतात त्यांचा जो टेन्युअर असतो हा सत्तर वर्षापर्यंत असतो. आता हे जे काही करंट सीईओ आहेत साऊथ इंडियन बँकेचे, यांचा जो काही एज आहे सध्या तरी बासष्ट ते त्रेसष्ट एज त्यांचं इथं दिसून येतं. मी जे काही गुगल करून त्यांची हिस्ट्री चेक केली त्याच्यावरून. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये आता पोटेन्शियल अजून पाच ते सहा वर्षांचं बाकी होतं, पण त्यांनी त्यांच्या पर्सनल इंटरेस्टमुळे ते विड्रॉ केलेलं आहे. आता नॉर्मल सिनेरिओमध्ये काय होतं की जे काही सीईओ असतात किंवा एम डी असतात त्यांचे टेन्युअर जर संपायला आला तर बँक त्यांचं टेन्युअर अजून जर रिटायरमेंटचं एज बाकी असेल तर ते काय करतात, त्यांना रिअपॉइंट करतात आणि ते पुढे कंटिन्यू त्या पोस्टवरती जो काही कारभार असतो ते बघत असतात. हे असं नॉर्मल सिनेरिओ असतात त्या केसमध्ये. किंवा एखादा सीईओ किंवा एम डी त्यांचं एज जर सेवन्टीच्या आसपास झालं आणि ते रिटायर होणार असतील तर ते अनाऊन्स करतात की यांच्या रिटायरमेंटमुळे आम्ही एम डी आणि सीईओ हे जी काही पोस्ट आहे ती दुसऱ्या व्यक्तीला देणार आहोत किंवा त्यांच्या जागी दुसरा व्यक्ती तिथे भरणार आहोत. या सिनेरिओमध्ये मार्केट किंवा स्टॉक जे असेल ते काही अशी बॅड जे काही सेंटिमेंट असतात किंवा बॅड रिॲक्शन असतात की बॅड रिॲक्शन तिथे देत नसतात. पण आत्ताच्या केसमध्ये काय झालं की यांनी कोणत्याही प्रकारे अगोदर न्यूज नव्हती की हे यांची टेन्युअर कंप्लीट झाल्यानंतर पुढे कंटिन्यू करणार नाहीत. आत्ता टेन्युअर जेव्हा सात आठ महिन्यापर्यंत सात आठ महिन्यानंतर जेव्हा संपेल त्याच्या अगोदरच त्यांनी जस्ट एक अनाउन्समेंट केली. ओके, त्याच्यानंतर त्यांचा अजून एज पण बाकी आहे, त्याच्यामुळे त्यांना स्कोप आहे रिअपॉइंटमेंट करायला, पण त्यांनी इथं विड्रॉ केलं आहे. याच्यामध्ये काय असू शकतं की समथिंग अशा काही गोष्टी असू शकतात की ज्या म्हणजे एक पॉसिबल सिनेरिओ आहे, पॉसिबल कॉज असू शकतो. अशा काही गोष्टी आहेत की त्या त्यांना आवडत नसणार आहेत किंवा त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीने चालत नसणार आहेत किंवा इंटरनल जे आपण म्हणतो मॅनेजमेंट लेवलला ज्या काही गोष्टी आहेत सगळ्या व्यवस्थित नसणार आहेत, असं एक इन्व्हेस्टरला वाटतं, असं रिटेल इन्व्हेस्टरला वाटतं. त्यामुळे यांनी रिअपॉइंटमेंट होण्यास नकार दिला आहे किंवा त्याच्यातून विड्रॉ केलं आहे. आणि ह्या निगेटिव्ह सेंटिमेंटमुळे किंवा ह्या बँकेमध्ये काहीतरी घोटाळा होऊ शकतो किंवा याच्यामध्ये काहीतरी फ्रॉड होऊ शकतो, म्हणूनच हे यांच्यापासून दूर जात आहेत किंवा त्या रिअपॉइंटमेंटमधून त्यांनी विड्रॉ केल्याचं असू शकतं, असं रिटेल इन्व्हेस्टरला वाटतं किंवा आपल्यासारखे जे ट्रेडर्स असतात कॉमन त्यांना वाटतं. म्हणून या सेंटिमेंटमुळे, या फिअर सेंटिमेंटमुळे लोकांनी इथे पोझिशन्स आपल्या कट केल्या आणि या फिअर सेंटिमेंटमुळे हा स्टॉक आज गॅप डाऊन ओपन झाला आणि जवळपास अठरा ते एकोणीस टक्क्यांपर्यंत करेक्शन झालं. आता हे दोन्ही नॉर्मल आणि वर्स्ट केस सिनेरिओ आपण बघितले. आता आता आपण इथे काय करू, एक एक्झाम्पल घेऊ. I C I C I बँकमध्ये सुद्धा एक एक्झाम्पल असंच आपण ऑब्झर्व केलं होतं. त्याच्यामध्ये काय झालं होतं की ज्या सीईओ होत्या, म्हणजे पास्टमध्ये I C I C I बँकेच्या ज्या एक सीईओ होत्या चंदा कोचर, यांच्या वेळेस सुद्धा एक व्हिडिओकॉन लोनचा एक इश्यू झाला होता, ज्यामध्ये त्यांनी इथं मी सर्च पण केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी जवळपास तीन हजार दोनशे पन्नास करोड जे काही लोन होतं ते व्हिडिओकॉनला दिलेलं होतं विदाऊट एनी लीगल डॉक्युमेंटेशन वगैरे. आता डिटेलमध्ये मी यात जात नाही आहे, बट त्याच्यामध्ये त्यांना समन्स आला होता आणि त्यांच्या मागे चौकशीसुद्धा लावण्यात आलेली होती. आता ती न्यूज जेव्हा आली तेव्हा म्हणजेच की किती तारखेला, सहा मार्च ते आठ मार्च या दरम्यान स्टॉक किती डाऊन झाला होता, तर जवळपास सात ते आठ टक्क्यांनी दोन दिवसात इथे करेक्शन दाखवलं होतं. ओके, त्याच्यानंतर एकोणतीस एप्रिल आणि दो सॉरी एकोणतीस मार्च आणि दोन एप्रिल दोन हजार अठरा तेव्हा काय होतं की सी बी I Chanda Kochhar आणि त्यांचे जे हजबंड आहेत यांना क्वेश्चनिंग करणार आहेत regarding the case. Okay, regarding the case. तेव्हा काय रिॲक्शन दिली होती, तेव्हा सुद्धा हा स्टॉक जवळपास आठ टक्क्यांनी करेक्ट झाला होता. त्याच्यानंतर जी काही पुढची ॲक्टिव्हिटी होती म्हणजे किंवा न्यूज होती आपण असं म्हणू शकतो, चार एप्रिल दोन हजार अठरा ऑनगोईंग प्रोब हेडलाईन्स. ओके, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कंटिन्यू जी काही हेडलाईन्स होत्या त्या येत होत्या. तर चार एप्रिल त्या दिवशी काय झालं होतं, चार एप्रिलला एक मार्केटने काही एवढं म्हणजे रिॲक्शन दाखवली नव्हती आणि शेवटी ऑक्टोबर चार दोन हजार अठराला चंदा कोचर यांनी रिझाईन दिलं होतं. आता ऑक्टोबर चारला जेव्हा रिझाईन दिलं तेव्हा स्टॉक बघा चार पॉईंट एकवीस टक्क्यांनी वरती गेला होता. ओके, म्हणजे काय झालं की हे जे काही रुमर्स किंवा न्यूज असतील किंवा चौकशी जी असेल I C I C I बँके रिलेटेड ते जे चालू होतं त्याच्यातून म्हणजे जे काही सीईओ त्याच्यामध्ये एंगेज होते त्यांनी रिझाईन दिलं, म्हणजे नवीन सीईओ येईल, त्याच्यामध्ये चांगल्या डेव्हलपमेंट्स होतील असं प्रकारचं सेंटिमेंट आला आणि स्टॉक हा चार टक्क्यांनी वरती गेला होता. आता जोपर्यंत इथे केस चालू होती तोपर्यंत वर्स्ट केस सिनेरिओ काय झाला होता किंवा चौकशी जी चालू होती आणि जेव्हापासून न्यूज आली तेव्हापासून स्टॉक हा मॅक्सिमम किती सोळा ते सतरा अठरा टक्क्यांनी इथं खाली आला होता. म्हणजे over the period of time किती दिवसांपर्यंत, मार्चपासून तर जुलैपर्यंत, म्हणजे तीन ते चार महिन्यांचा हा जो काही कालावधी, ह्या कालावधीमध्ये सतरा अठरा टक्क्यांचं इथं करेक्शन आलं होतं. ओके, ग्रॅज्युअल करेक्शन आलं होतं, बट ह्या ज्या काही न्यूज होत्या ह्या न्यूजला धरूनच इथे करेक्शन आलं होतं. बट त्याच्यानंतर काय झालं, नवीन सीईओ अपॉइंट झाला आणि त्याच्यानंतर जे काही रॅली दिली स्टॉकने जवळपास पंच्याऐंशी टक्क्यांची ही रॅली आल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. ओके, तर ही झाली I C I C I बँकेची केस. याच्यामध्ये सुद्धा हेच झालं होतं की जो काही प्रेझेंट सीईओ होते त्यांचं रिअपॉइंटमेंट झालं होतं, त्यांनी रिझाईन दिलं होतं. बट त्यांचा कनेक्ट काय होतं की एक इलिगल लोन दिल्याची एक केस होती. आता ह्या साऊथ इंडियनच्या साऊथ इंडियन बँकच्या केसमध्ये काय झालंय की अशी कोणतीही न्यूज नाही आहे, फक्त यांनी एक रिटेलर्सने पॅनिक होऊन प्रेडिक्ट करून अशा गोष्टींमुळे सेल केल्याची इथं आपल्याला दिसून येतं. पण जर आपण वर्स्ट केस सिनेरिओ जरी कन्सिडर केला तरी इथं काय असू शकतं की समजा पुढे जाऊन काही दिवसांनी एखादा केस बाहेर आलीच तर काय होईल, हा जो काही मॅक्स फॉल आहे इथूनच अजून थोड्याफार प्रमाणात कन्सोलिडेशन होईल, थोड्याफार प्रमाणात अजून दोन चार पाच टक्क्यांचं करेक्शन येईल आणि त्याच्यानंतर स्टॉक परत पुढच्या काही दिवसांमध्ये जेव्हा हे काही सगळं एंड होईल, त्यांचं चौकशी होईल किंवा त्या सगळ्या गोष्टी संपतील आणि करंट जे काही सीईओ किंवा एम डी जे आहेत त्यांचं टेन्युअर एंड होऊन नवीन जे सीईओ येतील त्याच्यानंतर स्टॉक हा परत आपल्या ट्रॅकवरती जाईल. याला कारण काय आहे की आत्ता ह्या साऊथ इंडियन बँकचे जे काही रिझल्ट आले होते हे स्ट्रॉंग रिझल्ट आले होते. क्वार्टरली रिझल्ट जर आपण बघितले तर याच्यामध्ये डिसेंबर पंचवीसचे रिझल्ट बघा तुम्ही, जे काही नेट प्रॉफिट होतं आफ्टर टॅक्स तीनशे चौऱ्याहत्तर करोडचं प्रॉफिट त्यांना झालेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत जर प्रॉफिट बघितलं नेट प्रॉफिट क्वार्टरली रिझल्टमध्ये तर हायेस्ट एवर हे जे काही नेट प्रॉफिट आपल्याला इथं दिसून येतं तीनशे चौऱ्याहत्तर करोडचं. त्याच्यामुळे बँकेच्या फंडामेंटल्समध्ये कोणत्याही प्रकारचं इथे प्रॉब्लेम दिसत नाही आहे. तसंच त्यांचं एन पी ए जे आहे नॉन प्रॉफिटिंग असेट ते सुद्धा इथं चांगलं झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. जे काही दोन पॉईंट त्र्याण्णव टक्के होतं ते जाऊन दोन पॉईंट सदुसष्ट टक्क्यांचं इथं झालेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डिक्रीज झाल्याचं आपल्याला दिसून येतं, which is good. Okay, तर अशा आता आपण profit and loss statement yearly जरी बघितलं ट्रेलिंग ट्वेल्व मंथसाठी तर तेराशे नव्वद करोडचं इथं प्रॉफिट आपल्याला दिसतंय, which is highest ever. त्याच्यामुळे फंडामेंटल जर आपण बघितले तर या बँकेच्या फंडामेंटलमध्ये कोणत्याही प्रकारचं प्रॉब्लेम दिसून येत नाही आहे. कंटिन्युअसली त्यांचे फंडामेंटल्स इन्क्रीज होत आहेत. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त सातच्या पी ईने हा ट्रेड करतोय. पियर्सच्या कम्पॅरिझनमध्ये जर बघितलं तर सगळ्यात लोवेस्ट पी ई हा इथं आपल्याला दिसून येतो. ओके, त्याच्यानंतर त्यांचा जो काही बुक व्हॅल्यू बघितली तर बेचाळीस पॉईंट एक, म्हणजे आता त्यांची जी काही प्राईज आहे सदोतीस पॉईंट सहा याच्यापेक्षा बुक व्हॅल्यू अजून जास्त आहे, म्हणजेच हा अंडर व्हॅल्यूड आपल्याला इथं as compare to book value इथं दिसून येतो. ओके, हे जर सगळे ॲस्पेक्ट बघितले तर याच्यामध्ये फंडामेंटली कुठेही रॉंग आपल्याला इथं दिसून येत नाही किंवा मला तरी ॲटलिस्ट दिसून येत नाही. आता याच्यामध्ये मी एक ट्रेंड लाईन किंवा टेक्निकल अनालिसिस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये बघा, आता ही जी काही ट्रेंड लाईन आहे जिला मी आता एक रेड कलर करतोय. ओके, आता ही जी काही टॉपची ट्रेंड लाईन हिला एक रेजिस्टन्स घेऊन हा स्टॉक बऱ्याच वेळा डाऊन होताना आपल्याला दिसून येतं. इथे जर आपण बघितलं तर इथे एकदा रेजिस्टन्स घेतला, इथे दुसऱ्या वेळेस, इथं तिसऱ्या वेळेस, इथं चौथ्या वेळेस आणि इथं पाचव्यांदा इथं रेजिस्टन्स घेऊन हा स्टॉक खाली आला. त्याच्यानंतर बॉटम साईडला सुद्धा इथे सपोर्ट, इथे सुद्धा नियर अबाउट सपोर्ट घेतला, इथे एक सपोर्ट घेतला. आता इथे काय होऊ शकतं, वर्स्ट केसमध्ये इथे स्टॉक साईडवेज जाऊन किंवा थोडा खाली येऊन इथे कुठेतरी सपोर्ट घेईल आणि त्याच्यानंतर वरती जाऊ शकतो. ओके, त्याच्यानंतर जर करंट लेवल जर आपण बघितली, आता हे मी बाकीचं जे काही आहे ती ड्रॉइंग रिमूव्ह करतो आणि इथे एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो. आता पास्टमध्ये जाऊन जर बघितलं मी इथे बघा, इथं आता ही हॉरिझॉन्टल लाईन मी जिथे ड्रॉ केले त्या लाईनवरती एकदा म्हणजेच जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे जानेवारी ते फेब्रुवारी या दोन हजार चोवीस या दरम्यान इथे रेजिस्टन्स घेतला होता, त्याच्यानंतर स्टॉक हा खाली आला. ओके, त्याच्यानंतर सेम जेव्हा स्टॉकने इथे वीस ऑक्टोबर पंचवीसला इथे ब्रेकआउट दिला, त्याच्यानंतर इथे रिटेस्टिंगसाठी हा स्टॉक आला, इथे सपोर्ट घेऊन वरती गेला, परत एकदा इथे रिटेस्ट झाला किंवा सपोर्ट घेतला आणि परत इथे अपसाईड रॅली दिल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. आता सेम आजच्या क्रॅशच्या दिवशी काय झालं, स्टॉक हा गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर खाली जाण्याचा ट्राय केला, पण मागे जर बघितलं तर इथे ह्या लेवलला स्ट्रॉंग सपोर्ट असल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. त्याच्यामुळे इथूनच हा स्टॉक बऱ्यापैकी चार ते पाच टक्क्यांनी रिकवर झाल्याचं आपल्याला इथं दिसून येतं. तर मोस्ट प्रोबेबल केस काय होऊ शकते, इथूनच रिकवर होऊन नंतर हा गॅप फिल होऊ शकतो. त्याच्यानंतर जर आपण ही डाऊन साईडला जी काही ट्रेंड लाईन ड्रॉ केली होती, वर्स्ट केसमध्ये ह्या ट्रेंड लाईनला टच करण्यासाठी येऊ शकतो, इथे सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतो. बट लॉंग टर्म जर व्ह्यू असेल तर लॉंग टर्म व्ह्यूमध्ये हा स्टॉक चांगला परफॉर्मन्स देऊ शकतो, because त्याचे फंडामेंटल चांगले आहेत, टेक्निकलसुद्धा काहीही खराब झालेले नाही आहेत. याच्यामध्ये बऱ्याच वेळा अशा न्यूजमुळे स्टॉक हे गॅप डाऊन होतात, त्याच्यामध्ये रिटेलर्स हे पॅनिक होतात आणि आपल्या पोझिशन हे स्क्वेअर अप करतात. त्याच्यामुळे आत्ता सध्या तरी या कंडिशनला कोणत्याही प्रकारचं चिंता करण्याचं कारण वाटत नाही आहे. कारण ज्या लोकांकडे याचे ट्रेड असतील ते काय करू शकतात की वेट करू शकतात, थोड्या दिवस सेटल डाऊन होऊ शकतात, because fundamentally हा स्टॉक खूप चांगला आहे. ओके, त्याच्यामुळे याच्यामध्ये लॉसमध्ये पोझिशन स्क्वेअर अप करण्यात काही एक अर्थ नाही. आणि जे लोक फक्त ट्रॅक करत असतील ते थोड्या दिवस ते वेट करू शकतात आणि बघू शकतात की इथेच हा सपोर्ट घेतोय का किंवा ह्या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेतोय का. त्यानंतर तुम्ही अकॉर्डिंगली डिसिजन घेऊ शकतात आपल्या स्टडीनुसार. आपण जे काही आजचं अनालिसिस केलं आणि दोन बँकच्या केसमध्ये जे काही कंपॅरिझन केलं, वर्स्ट केस काय होऊ शकते ते सुद्धा आपण बघितलं. हे जर अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you.